कर्जात बुडाला आहे, थकीत आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाहीये, कर्ज भरू शकत नाहीये, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला.
मित्रांनो, 6,56,000 शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय आपल्या राज्य सरकारने घेतला आहे. जो शेतकरी कर्ज थकीत आहे, कर्जात बुडाला आहे, अशा 6,56,000 शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचा निर्णय आपल्या राज्य सरकारने घेतला आहे. अधिवेशनात थेट लाईव्ह आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी काय बोलले आपण पाहूयात.
हा जो निर्णय घेतलेला आहे, मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की राज्य सरकार एक ऐतिहासिक निर्णय घेत आहे आणि माझा दावा आहे की राज्याच्या, देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेतला जातोय. केरळमध्ये 2,13,000 रुपये आहे, आंध्र प्रदेशात 1,23,000 रुपये, पंजाबमध्ये 1,19,000 रुपये, तमिळनाडूत 1,15,900 रुपये आहे, कर्नाटकात 97,200 रुपये आहे, तेलंगणात 93,500 रुपये आहे, हरियाणामध्ये 79,000 रुपये आहे, राजस्थानमध्ये 70,000 रुपये आहे, महाराष्ट्रात ते 54,000 रुपये आहे, 54,700 रुपये. म्हणजे हे मी याकरता सांगतोय की जर आपण एकूण कर्जमाफीचा क्वांटम बघितला तर त्यातनं आपल्या लक्षात येईल या सगळ्या राज्याच्या तुलनेत घरटी कर्ज हे महाराष्ट्रामध्ये कमी आहे. या सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राच्या दुप्पट जवळपास घरटी कर्ज हे त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे. आणि आतापर्यंत ज्या काही कर्जमाफी झाल्या त्या कर्जमाफीच्या संदर्भातला देखील आढावा आम्ही घेतला तर आपण बघितलं तर केंद्र सरकारनं जी संपूर्ण देशाकरता कर्जमाफी केली होती ती 72,000 कोटीची होती, पण नंतर ती कमी झाली आणि 52,000 कोटीची झाली. महाराष्ट्रामध्ये यापूर्वीची जी कर्जमाफी झाली होती ती 7,000 कोटी रुपयाची कर्जमाफी झाली होती. तेलंगणाने 15,000 कोटीची कर्जमाफी केली आहे, आंध्रनी जवळपास 20,000 कोटीची केली आहे, पंजाबनी 10,000 कोटी रुपयाची केली आहे, कर्नाटकने 8,000 कोटी रुपयाची केलेली आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय हा अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. जवळजवळ 34,000 कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत.
आणि 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले 90% शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे, 90%. तर एकूण राज्यातल्या 89 लाख शेतकऱ्यांना 34,000 कोटी रुपयाची मदत या माध्यमातून होते. अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. मला याची कल्पना आहे की या निर्णयाचा मोठा बोजा हा राज्य सरकारवर पडणार आहे.
यानंतर आपल्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदेंनीही कर्जमाफीबद्दल शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा दिला आहे. काय म्हणतात आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल ते तुम्ही लाईव्ह पाहा.
अनेक योजना असतात, अनेक निर्णय आपल्या सरकारने घेतलेले आहेत, पूर्वीच्या सरकारने देखील घेतले होते, पण या योजनांचा लाभ प्रत्येकापर्यंत पोहोचत नाही ही वस्तुस्थिती आहे. सरकारी कार्यालयामध्ये अनेक वेळा चकरा मारणं, खेटं मारणं आणि सातत्याने त्याचा पाठपुरावा करणं आणि त्यामुळे सामान्य माणूस चकरा मारून हताश होऊन जातो आणि ते लाभही सोडून देतो. आणि म्हणून या ठिकाणी शासकीय योजनांचा लाभ जो आहे प्रत्येक लाभार्थीला मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही शासन आपल्या दारी हा देखील एक प्रयोग सुरू केलेला आहे. या योजनेला लोकांचा उत्स्फूर्तता प्रतिसाद देखील मिळतोय. आतापर्यंतच्या अध्यक्ष महोदय 20 कार्यक्रमामधून तब्बल 2.25 कोटी लाभार्थ्यांना या मोहिमेच्या अंतर्गत विविध योजनांचा लाभ मिळाला आहे. 2.25 कोटी. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जी आपल्या काळात होती ना देवेंद्रजी, 2017 मध्ये देवेंद्रजींनी त्यांच्या काळात, मी होतो सरकारमध्ये, आपल्या सरकारमध्ये, हा सुनील बोलतोय आपल्या सरकारमध्ये, हा, तर 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ त्यावेळेस दिला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. या 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफी जी आहे ती वंचित राहिले होते. ही देखील खरं म्हणजे ही वास्तविक या आधीच्या सरकारने, महाविकास आघाडी सरकारने जे राहिलेले जे 6,56,000 शेतकऱ्यांना पैसे द्यायला पाहिजे होते, अरे सरकार गेलं ना, आणि त्यामुळे खरं म्हणजे या योजनेमध्ये तत्कालीन सरकारच्या कानापर्यंत किंवा कानावर जाऊन सुद्धा कानाडोळा झाला असेल, कानाडोळा केला असेल, परंतु अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी या ठिकाणी त्याबाबत घोषणा करू इच्छितो की 6,56,000 वंचित शेतकऱ्यांना ते पैसे आम्ही देणार.
सरकार गेलं म्हणून नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला समजलेच असेल की आपल्या एकनाथ शिंदे म्हणजे आपले जे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे यांनी एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक घोषणा केली आहे. ती म्हणजे 6,56,000 शेतकऱ्यांना, जे शेतकरी आत्तापर्यंत कर्जमाफीपासून वंचित आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांना कर्ज जे थकीत आहे त्यांचे ती भरण्याची कपॅसिटी नाही, अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी ही लवकरात लवकर होणार आहे. म्हणजे जानेवारी 2024मध्ये ही कर्जमाफी करणार आहेत. मित्रांनो, त्याच्याबरोबर त्यांनी दुसरी एक घोषणा केली, ती म्हणजे शासन आपल्या दारी या कार्यक्रमांतर्गत शासनाच्या प्रत्येक योजनेचा लाभ प्रत्येक लाभार्थ्यांना हा मिळणार आहे. मित्रांनो, ही एक मोठी खुशखबर आहे की शासन आपल्या दारी आतापर्यंत खूप जणांना शासनाच्या ज्या योजना आहेत म्हणजेच गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहेत त्या योजना मिळत नाहीत किंवा त्या योजनेपासून बरेच लाभार्थी हे वंचित आहेत. परंतु 2024 म्हणजे जानेवारी 2024 पासून या सर्व योजनांचा लाभ हा आपल्या सर्व लाभार्थ्यांना घेता येणार आहे, अशी घोषणा आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. मित्रांनो, हा लाभ जानेवारी 2024 मध्ये तुम्हाला घेण्यात येणार आहे. मित्रांनो, अशाच गव्हर्नमेंटच्या नवनवीन अपडेटसाठी आणि फायनान्शियल नवनवीन अपडेटसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू.